सहभाग किंवा सहकार्य नसेल तर या सरकारने का त्याला विरोध करतायत? Markadwadi च्या लोकांच्या मागणीला का विरोध करावा? त्यांनी स्पष्टपणे सांगितलं पाहिजे लोकांना की करा तुम्ही, आमचा विश्वास आहे ईव्हीएमवर, आम्ही जनतेनं आम्हाला निवडून दिलेला आहे, आम्ही बोगसगिरी करून निवडून आलेलो नाही. हा एक विश्वास सरकारला संपादन करण्याची योग्य संधी Markadwadi च्या लोकांनी दिली आहे असं मी मानतो. त्यामुळं त्यांनी या सगळ्या परिस्थितीला सामोरं जावं. उगीच त्यांना अटक करून, लाठीचार्ज करून आंदोलन चिरडण्याचं काम करायचं, हाणून पाडायचं, हे सगळे धंदे बंद करावेत आणि खुल्या दिलानं त्या सगळ्या परिस्थितीला सामोरं जावं असं मला वाटतं. म्हणून काल आम्ही तो निषेध केला, आज आमची शपथविधी होईल.
देवेंद्र फडणवीस असं म्हणतात की हा जो निकाल आहे तो विरोधकांनी लवकरात लवकर मान्य करावा असं त्यांचं मत आहे.
महाराष्ट्रामध्ये जल्लोष दिसला नाही. मी काल पण म्हणालो, शोककळा होती. काल जे पाहिलंय, कुठे होता सर एवढा मोठा राज्याभिषेकाचा सोहळा करून घेतला, पण महाराष्ट्रात पुढे जाणवलं नाही, त्याचा आनंद दिसला नाही. जो एवढा मोठा मॅन्डेट मिळाल्यानंतर जे दिसायला पाहिजे ते कुठे दिसलं? यावरून लोकांच्या मनात काय हे लोकांनी त्याचं उत्तर मला वाटतं की महाराष्ट्रातल्या लोकांनी दिलेलं आहे. त्यामुळे यावर अधिक भाष्य करण्याची गरज वाटत नाही. Thank you.
Sir.
Zee 24 Taas.